नमस्कार, मी संजीवनी तुमचे स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण करणार आहोत जीरा आलू. त्यासाठी मी एका कढईमध्ये 3 स्पून तेल घेतलेले आहे. जिरे 1 स्पून घेतलेले आहेत. जिरे थोडेसे तडतडले की आपण त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण घालून घेणार आहोत. उभ्या चिरून घेतलेल्या 2 मिरच्या आहेत. कढीपत्ता घालून घेतलेला आहे. एखाद मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, हिंग पावडर, गरम मसाला घातलेला आहे, थोडीशी मिरपूड घालून घेतली आहे. परत व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे मी थोडेसे धने आणि बेडगी मिरची मिक्सरमध्ये थोडीसे बारीक करून घेतलेले आहेत, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. आपण आता उकडून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत. हे 400 ग्रॅम बटाटे आहेत. छान मिक्स करून घेणार आहोत आपण. हे सगळे मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. सगळे मसाले हे बटाट्याला छान लागून गेले पाहिजे. चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. कसुरी मेथी हातावर आपण क्रश करून घेणार आहोत, ती पण घालून घेणार आहोत. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घालून घेऊन त्याला 2 मिनिटाची छान दणकून वाफ काढून घेणार आहोत. आपली भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे.